आला श्रावण श्रावण दारी हिरवाईचं तोरण. व्रतवैकल्याचा हा श्रावण गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीने आणखी मधुर करूया.
हा राडा मी स्वतः टीव्हीवरून बघितला, तुमच्या चॅनलवरून बघितला, वर्तमानपत्रामध्ये वाचला. हा राडा भारतीय जनता पार्टीच्या संस्कृतीशी सुसंगत असा राडा होता. हा राडा भारतीय जनता पार्टीची कार्यपद्धती होती. हा राडा भारतीय जनता पार्टीचा नेहमीचा नित्याचा कार्यक्रम होता. याचं कारण, हा राडा करत असताना इथं भारतीय जनता पार्टीचे वरिष्ठ नेते माजी केंद्रीय मंत्री नारायण राणे इथं उपस्थित होते. त्याच नारायण राणेंनी महाराष्ट्राच्या विधान परिषदेमध्ये एकदा भाषण करताना सांगितलं होतं, ते रेकॉर्ड आजही विधान परिषदेमध्ये आहे. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना त्यांच्या देखत सांगितलं होतं की भारतीय जनता पार्टी हा गुंडांचा पक्ष आहे, भारतीय जनता पार्टी हा भ्रष्टाचारांचा पक्ष आहे, भारतीय जनता पार्टी हा दरोडेखोरांचा पक्ष आहे. भारतीय जनता पार्टी ही पार्टी ही त्या ठिकाणी दारूवाले, मटकेवाले, 2 नंबर धंदेवाले, जेवढे जेवढे वाईट काम करणारे आहेत तेवढे भारतीय जनता पार्टीचे लोक आहेत आणि भारतीय जनता पार्टीची ती ओळख आहे, हे नारायणराव राणेंनी सांगितलं होतं. आणि परवाची शिवाजी महाराजांचा पुतळा पडल्यानंतर जो भारतीय जनता पार्टीकडून या ठिकाणी राडा केला गेला, हा नारायण राणेंनी भारतीय जनता पार्टीची जी ओळख सांगितली होती, भारतीय जनता पार्टीची जी संस्कृती सांगितली होती, त्या संस्कृतीशी सुसंगत असाच राडा भारतीय जनता पार्टीने केलेला आहे. त्यामुळं त्यांच्याच नेत्यांनी बोललेल्या विधानावर त्यांनी शिक्कामोर्तब केलं. त्यामुळं त्या निमित्तानं भारतीय जनता पार्टीचं खरं रूप देशानं पाहिलं.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.